रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, अनेक वेळा निसर्गाच्या माध्यमातून मनुष्याला अनेक प्राणी, पक्षी, अनेक जीवजंतू यांच्यामार्फत आपल्याला वेगवेगळे संकेत मिळत असतात. त्याचप्रमाणे पालीचे आपल्या जीवनात असणे आणि पाल आपल्याला आपल्या जीवनात कोणकोणते संकेत देते, त्या संकेतांचा आपल्या जीवनावर काय परिणाम होतो, काळ्या पालीचे रहस्य काय. अनेक वेळा आपल्याला आपल्या घराच्या मंदिरासमोर किंवा मंदिरात पाल दिसली की आपल्या मनात विचार येऊ लागतात की आता काय होणार, आपण घाबरून जातो. हे नक्की कसले संकेत आहेत? अशा स्थितीत जर ही पाल काळी असेल तर मग आणखीनच भीती निर्माण होते आणि मग कोंडी आणखीनच वाढते. जर तुम्हीही या प्रश्नाने हैराण झाले असाल, जर तुमच्याही मनात पालीबद्दल अनेक प्रश्न निर्माण होत असतील तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये घरामध्ये जास्त पाली दिसणे हे कशाचे संकेत आहेत, घराच्या मंदिरात पाल दिसणे हे कशाचे संकेत आहेत, काळ्या पालीचे घरात दिसणे हे कसले संकेत आहेत, शरीराच्या कोणत्या भागावर पाल पडणे हे कसले संकेत आहेत, घरात मेलेली पाल दिसणे, घरात पालीचे भांडण, घरात एकापेक्षा जास्त पाली दिसणे हे सर्व संकेत आपल्यासाठी शुभ आहेत की अशुभ याबद्दलची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जर तुम्हालाही वाटत असेल की माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय महालक्ष्मी नक्की लिहा. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये काही जीव दिसणे हे शुभ तर काही जीव दिसणे अशुभ मानले जातात. घराच्या पूजास्थळी काळ्या पालीचे दिसणे काय सूचित करते? हे तुमच्या आयुष्यातील एखाद्या मोठ्या अपघाताचे लक्षण आहे की आणखीन काय? पाल हे लक्ष्मीचे प्रतीक आहे. ज्योतिषांच्या मते पालीला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते, पण जर ती काळी पाल असेल तर ती अलक्ष्मी मानले जाते. जर तुमच्या घराच्या मंदिरात काळी पाल दिसली तर ते तुमच्यासाठी शुभ लक्षण नाही. हे काही मोठे आर्थिक संकट आणि अनुचित घटना दर्शवते. त्यामुळे आर्थिक त्रास टाळण्यासाठी तुम्ही सतर्क राहावे. घरात एकापेक्षा जास्त पाली दिसणे, तसे तर पांढरी पाल दिसणे हे शुभ मानले जाते. याशिवाय अनेक पाली एकत्र पाहणे हे देखील चांगले लक्षण आहे. पण जर या पाली एकमेकांशी भांडत असतील तर ते तुमच्यासाठी अशुभ लक्षण आहे. हे एक मोठे आर्थिक संकट दर्शवते. सोबतच हे असे सूचित करते की घरातील सदस्याला काही आजार होण्याची शक्यता आहे.
शुक्रवारी पाल दिसणे. घरामध्ये पांढरी पाल दिसणे शुभ मानले जाते. शुक्रवारी घराच्या मंदिरात पांढरी पाल दिसली तर समजून घ्या, महालक्ष्मीचा अपार कृपेचा तुमच्यावर वर्षाव होणार आहे. इतकेच नाही तर या काळात तुमच्या आयुष्यात प्रगतीचे नवीन दरवाजे उघडू शकतात. जर तुम्ही शेअर मार्केटशी संबंधित असाल तर नफा मिळण्याची शक्यता आहे. शरीराच्या या भागावर पाल पडल्यास त्याचे काय संकेत आहेत? ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक वेळी पाल शरीराच्या अंगावर पडल्यास ते अशुभ नसते. शरीराच्या काही भागांवर पाल पडणे देखील शुभ मानले जाते. जाणून घेऊया शरीराच्या कोणत्या भागावर पाल पडणे शुभ आहे आणि कोणत्या भागावर पाल पडल्याने अशुभ आहे. नंबर एक, मान. जर तुमच्या मानेवर पाल पडली तर ते शुभ चिन्ह मानले जाते. ज्योतिषशास्त्रात असे घडल्यास ते तुमच्या शत्रूवर विजयाचे चिन्ह दर्शवते. मानेवर पाल पडल्यास प्रसिद्धी आणि धनप्राप्ती होते. नंबर दोन, नाक. जर एखाद्या व्यक्तीच्या नाकावर पाल पडली तर ते देखील तुमच्यासाठी शुभ संकेत आहेत. असे मानले जाते की या काळात आपण भाग्यवान होऊ शकता. म्हणजे या काळात तुम्हाला इच्छित नोकरी मिळेल, व्यवसायात नफा होण्याची शक्यता आहे. नंबर तीन, हात. जर एखाद्या व्यक्तीच्या उजव्या हातावर पाल पडली तर धनलाभ होतो असे म्हणतात आणि डाव्या हातावर पाल पडणे धनहानी दर्शवते. तसेच महिलांच्या डाव्या हातावर पाल पडली तर सौभाग्य वाढतं आणि महिलांच्या उजव्या हातावर पाल पडल्यास सौभाग्य हानी होऊ शकते. नंबर चार, मनगट. एखाद्या व्यक्तीच्या मनगटावर पाल पडणे हे वेगळे संकेत देते. उजव्या हाताच्या मनगटावर पाल पडल्यास धनहानी होण्याची शक्यता आहे, हे समजून घ्या. या उलट डाव्या हाताच्या मनगटावर पाल पडल्यास निंदेची भीती सतावू शकते. नंबर पाच, कपाळ. पाल हे व्यक्तीच्या कपाळावर पडणे देखील चांगले मानले जाते. मग ती स्त्री असो वा पुरुष, पाल कपाळावर पडणे खूप शुभ असते. हे असं सूचित करते की तुम्हाला तुमच्या आयुष्यात पैसा मिळेल. नंबर सहा, पाठ. जर एखाद्या व्यक्तीच्या पाठीवर पाल पडली तर ते तुमच्यासाठी चांगले लक्षण नाही. यामुळे व्यक्तीला मानसिक समस्या निर्माण होतात असे म्हटले जाते. नंबर सात, केस. पाठीप्रमाणे एखाद्या व्यक्तीच्या केसावर पाल पडणे चांगले मानले जात नाही. हे आकस्मिक मृत्यू दर्शवतात. अशा परिस्थितीत कोणत्याही प्रकारचा अपघात होण्याची शक्यता जास्त आहे. जर एखाद्या महिलेच्या केसावर पाल पडली तर घरातील एखाद्याचा किंवा स्वतःचा मृत्यू होण्याची भीती असते.
नंबर आठ, दाढी. जर एखाद्या माणसाच्या दाढीवर पाल पडली तर ते तुमचे आर्थिक नुकसान दर्शवते, म्हणजे या काळात तुम्हाला धनहानी होण्याची शक्यता दर्शवते. नंबर नऊ, कान. कानावर पाल पडल्यास हे चांगले मानले जाते. उजव्या कानावर पाल पडली तर धनाची प्राप्ती होते, तर दुसरीकडे डाव्या कानावर पाल पडली तर ते तुमचे दीर्घायुष्य दर्शवते. नंबर दहा, पाय. ज्योतिषशास्त्रानुसार उजव्या बाजूला पाल पडली तर प्रवासाचा योग संभवतो, तर या उलट जर एखादी पाल डाव्या पायावर पडली तर ते तुमच्यासाठी धनहानी दर्शवते. नंबर अकरा, पोटावर. जर एखाद्या व्यक्तीच्या पोटावर पाल पडली तर त्या व्यक्तीला अनेक प्रकारच्या त्रासांना सामोरे जावे लागते आणि जर पाल गुडघ्यावर पडली तर सध्या काही चांगली बातमी मिळण्याचा तो संकेत समजावा. जर तुम्हाला या ठिकाणी पाल दिसली तर तुम्हाला आनंदाची बातमी मिळेल. घराच्या मंदिरात अचानक पाल दिसणे खूप शुभ असते. याचा सरळ अर्थ असा आहे की तुम्हाला लवकरच एखादी चांगली बातमी मिळणार आहे. जर पाल काळी असेल तर समजून घ्या की अलक्ष्मी म्हणजे देवी लक्ष्मीची मोठी बहीण अलक्ष्मी आर्थिक संकट देणार आहे. त्यांच्या येण्याने घरातील धनाची हानी होणारच आहे. पाल दिसणे कधी शुभ असते? जर तुम्हाला शुक्रवारी तुमच्या घराच्या मंदिरात पाल दिसली तर ते तुमच्यासाठी शुभ संकेत आहे, परंतु मृत पाल दिसणे हे अशुभ लक्षण आहे. जर सकाळी लवकर पाल दिसली तर तुम्हाला फायदा होणार आहे, प्रगती होणार आहे. तसेच आपल्याला गुरुवारच्या दिवशी, शुक्रवारी, पौर्णिमा किंवा अमावस्या तिथीला आपल्याला आपल्या घरामध्ये पाल दिसली तर ते आपल्यासाठी खूप शुभ असू शकतं. आणि जर आपण आपल्या नवीन घरामध्ये शिफ्ट होणार असू आणि त्या नवीन घरामध्ये आपल्याला पाल दिसली तर आपले पूर्वज आपल्यासोबत आहेत किंवा आपल्या पूर्वजांचा आगमन आपल्या नवीन घरामध्ये झालेलं आहे असं लक्षण मानलं जातं. मंदिराच्या फरशीवर पाल दिसणे. जर मंदिराच्या फरशीवर पाल मृतावस्थेत आढळली तर समजून घ्या तुमचे आर्थिक नुकसान होणार आहे. तसेच मंदिराच्या फरशीवर पाल फिरताना दिसली तर ते आर्थिक लाभाचे लक्षण आहे. मंदिरात पूजेदरम्यान एखादी पाल तुमच्या अंगावर चढली तर समजून घ्या तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. दिवाळीला पाल दिसणे शुभ असते. दिवाळीत घरातील मंदिरात पाल दिसणे शुभ मानले जाते. दिवाळी ही देवी लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी त्यांचे प्रतीक पाहणे शुभ असते, परंतु कापलेले शेपटीची पाल दिसणे हे तुमच्यासाठी अशुभ संकेत देणार आहे.
त्याचबरोबर आपल्या स्वप्नामध्ये दोन पाली आपल्याला भांडताना दिसल्या तर आपल्या घरात परस्पर मतभेद होण्याचे संकेत असतात. एवढेच नाही तर जर स्वप्नामध्ये तुम्ही पाल पकडण्याचा प्रयत्न करत असाल आणि ती घाबरून तुमच्यापासून दूर पळताना दिसत असेल तर तुमच्यासाठी हे खूप शुभ संकेत आहेत. असं स्वप्न पाहिल्यावर लवकरच तुम्हाला चांगली बातमी मिळेल असं मानलं जातं. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम. जय श्री हनुमान. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.